भंडारा जिल्ह्याला जंगल, नदी आणि नैसर्गिक साधन संपदेचे आशीर्वाद मिळाले आहे. दुथडी भरून वाहणारी वैनगंगा नदी, डोळ्याचे पारणं फिरणारे गोसेखुर्द धरण, जागतिक कीर्तीचे सिंदपुरी येथील बौद्ध स्तूप, पवन राजाच्या वास्तव्याची साक्ष देणारे ऐतिहासिक पवनी शहर, रावणवाडी पर्यटन स्थळ येथील तलाव अशी जिल्ह्याला लाभलेल्या निसर्ग सौंदर्याची मोठी यादीच आहे. भंडारा पवनीमधील या सर्व निसर्ग सौंदर्याचा विकास करून या स्थळांना पर्यटन स्थळे म्हणून विकसित करण्याच्या दृष्टीने एक महत्त्वाचे पाऊल आमदार श्री नरेंद्र भोंडेकर यांनी टाकले आहे. राज्य सरकारकडून निधीची कमतरता पडू न देण्याचा विश्वास घेऊन भंडारा आणि पवनीच्या पर्यटनाच्या दृष्टीने विकास करण्याचा विडा आमदार भोंडेकर यांनी उचलला आहे. त्यांच्या या प्रयत्नातून भंडारा पवनी विधानसभा क्षेत्राच्या पर्यटनाच्या दृष्टीने विकास तर होणारच, शिवाय येथे स्थानिक रोजगाराच्या अनेक संधी देखील निर्माण होणार आहेत. विकासाचा हा झंझावात असाच सुरू राहावा यासाठी एकच संकल्प, पुन्हा एकदा विकास पर्व आमदार नरेंद्र भोंडेकरांच्या पाठीशी आम्ही सर्व.